चित्रपटगृहांमध्ये चित्रपट पाहायला जाणारे बहुसंख्य लोक पॉपकॉर्न देखील खरेदी करतात. पॉपकॉर्न खात चित्रपटाचा आनंद घेतात. मात्र लोकांना हा आनंद आता महाग होणार आहे. राजस्थानच्या जैसलमेरमध्ये जीएसटी परिषदेची 55वी बैठक नुकतीच पार पडली आणि या बैठकीमध्ये पॉपकॉर्नवर कर लावण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. विशेष म्हणजे पॉपकॉर्नवर सुद्धा 5 ते 18% जीएसटी आकारला जाणार आहे. 3 वेगवेगळ्या प्रकारच्या पॉपकॉर्नवर वेगवेगळा जीएसटी आकारला जाणार आहे. त्यामुळे यावरून सरकारवर सध्या चौफेर टीका होतीये. तर जुन्या कार विक्रीवरील जीएसटी 12% 18% करण्यात आला आहे. इलेक्ट्रिक कार खरेदीवर सुद्धा 18% जीएसटी असणार आहे. दरम्यान जनतेकडून जीएसटीची वसुली करण्याच्या या धोरणामुळे महागाईचा भडका आणखी उडण्याची शक्यता आहे. तर बघा जीएसटी बाबत नेमके काय निर्णय झालेत. जनुकीय उपचारांवरचा जीएसटी माफ करण्यात आला आहे. फोर्टिफाईड तांदळावरील जीएसटीमध्ये 5% कपात करण्यात आली आहे. वाहनांवरच्या विम्यावरचा जीएसटी रद्द करण्यात आला आहे. साखर मिश्रित उदाहरणार्थ कॅरमल पॉपकॉर्नवरचा जीएसटी आता 18% असेल. मसालेयुक्त पॉपकॉर्नवर 12% जीएसटी असणार आहे. तर बँकेकडून लावल्या जाणाऱ्या दंडावर आता जीएसटी लागणार नाही.
ABP maza, उघडा डोळे, बघा नीट.